सगळ्यांचं डबल OOAcademy Pune मध्ये सहर्ष स्वागत आहे. या ठिकाणी आज पाहणार आहे अंगणवाडी सुपरवायझर. तर हे जे महत्त्वाचं पद आहे, या पदामध्ये अंगणवाडी सुपरवायझरमध्ये I C D S नावाचा जो पोर्शन आहे किंवा I C D S नावाचा जो पार्ट आहे, या I C D S पार्टमध्ये जर तुम्हाला जास्तीत जास्त मार्क जर मिळवायचे असतील तर I C D एसमध्ये कोणकोणत्या घटकाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायचा आहे की जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळून यावेळेस जी होणारी जाहिरात भरती आहे पाचशे वीस जागा प्लस ज्या तुमच्या अंतर्गतच्या जागा प्लस सरळ सेवेच्या ज्या जागा आहेत या सगळ्या जागांमध्ये तुमचं जागा एक फिक्स करण्यासाठी तुम्हाला या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवणं आवश्यक आहे. तसंच ज्यांचा स्कोर एकशे वीस पेक्षा अजूनही पुढे जात नाही अशा सगळ्यांनी काय करायचं आहे, हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. तसंच ज्यांना तुमचा स्कोर माहीत नाही किती आहे त्या सगळ्यांनी या ठिकाणी कमीत कमी एक टेस्ट सिरीज सोडवायची आहे आणि स्वतः चेक करायचं आहे की तुमची आजची स्थिती किती आहे. दोनशे पैकी एकशे वीस पेक्षा जास्त मार्क जर नसतील तर समजून चला तुम्ही आतापर्यंत जेवढा अभ्यास केला असेल त्याला काहीही उपयोग नाही. आणि सरळ सेवेमध्ये ज्यांची तयारी चालू असेल तुम्हाला माहिती आहे फक्त एक एक जागा आहेत, काही काही ठिकाणी एकशे साठ ते एकशे सत्तरच्या आसपास या ठिकाणी अंगणवाडी सु होण्यासाठी सुपरवायझर होण्यासाठी तुमचं टार्गेट असलं पाहिजे सरळ सेवेसाठी. तर या ठिकाणी <clears throat> हे विषय तुम्हाला नक्कीच मदत करतील. तर या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर होण्यासाठी तुम्हाला तांत्रिक घटक जो आहे त्याला अंगणवाडीचा इतिहास माहीत असणं आवश्यक आहे. अंगणवाडीचं काय काय कार्य असते, अंगणवाडीचं दत्तक धोरण, अंगणवाडीचे बांधकाम किंवा इमारत निधी याला किती पैसे मिळतात, काय मिळतात. नंबर दोन, I C D S कार्यक्रमाचे लाभार्थी कोण आहेत, त्या अंतर्गत कोणकोणत्या सुविधा पुरवण्यात येतात, कोणकोणत्या सेवा दिल्या जातात, या सगळ्या गोष्टी माहिती असणं आवश्यक आहे. नंतर एकात्मिक बाल विकास सेवा जी योजना आहे तिचे तुम्हाला उद्देश माहीत असणं आवश्यक आहे. तसंच या ठिकाणी एकात्मिक बाल विकास सेवा आयुक्तालय I C D एसची माहिती, तसंच I C D S सेवा आयुक्तालय आणि त्याची काय काय उद्दिष्ट आहेत, त्याची स्थापना कधी झाली हे माहिती पाहिजे. महिला आर्थिक विकास मंडळाची या ठिकाणी माहिती पाहिजे. I C D S सेवा योजनेचे लाभार्थी कोण आहेत आणि कोणकोणत्या सेवा पुरवण्यात येतात ते माहिती पाहिजे. तसंच राबो या I C D एसच्या योजनेच्या अंतर्गत कोणकोणत्या योजना राबवण्यात येतात ते माहिती पाहिजे. तसंच पूरक पोषण आहार याबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे आणि ग्राम बाल विकास केंद्र याची सुद्धा माहिती पाहिजे. तर मित्रांनो हे सर्व टॉपिक सॉरी तर या ठिकाणी महिलांनो या ठिकाणी हे सर्व टॉपिक आपण आपल्या बॅचेसमध्ये सुद्धा घेत आहे. तसंच ज्यांना एकशे वीसपेक्षा जास्त मार्क मिळत नाहीत आणि ज्यांना खरंच जिद्द आहे तुमच्यामध्ये काहीतरी करण्याची त्यांना या ठिकाणी खास माझा सलाम. आणि अशा सर्व महिलांसाठी की ज्यांना आता अंगणवाडीचं जीवन नकोय, अंगणवाडी सेविकेचं जीवन नकोय, ज्यांना या ठिकाणी नॉर्मल जीवन नको, तुम्हाला एस थर्टीन नावाची जी पोस्ट आहे याचं पेमेंट बेस आहे एस थर्टीन. किती आहे? एस थर्टीन पेमेंट बेस आहे एक लाख बारा हजार पेमेंट प्लस महागाई भत्ते आणि वेगवेगळ्या सुविधा आणि सातवा वेतन आयोग ज्यांना या ठिकाणी आवश्यक आहे अशा सर्व महिलांना आणि ज्यांचं आता वय संपत चाललंय, ज्यांना शेवटचा चान्स आहे, गेले दहा वी तीस वर्ष चाळीस वर्ष झाले तुम्ही तयारी करता ज्या पदासाठी, त्यांना हे पद मिळवायचं आहे, अशांसाठी आपण खास स्पेशल मेंटरशिप बॅचेससुद्धा या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. तर ह्या मेंटरशिप बॅचेसमध्ये तुम्ही या ठिकाणी भाग घेऊन किंवा मेंटरशिप बॅचेस जॉईन करून तुम्ही या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी गॅरंटी देत आहे मी की तुम्हाला या पोस्ट नक्की मिळतील. अशांसाठी मेंटरशिप बॅच आहे. मात्र मी ज्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचं सांगणार आहे त्या पद्धतीनं तुम्हाला अभ्यास करायचा आहे. ज्यांच्या या ठिकाणी गेले सात आठ वर्षाले तयारी चालू आहे मात्र अजूनही यश मिळालं नाही, तुमचं काहीतरी चुकतं आणि ते काय चुकतं हे चेक करण्यासाठी या ठिकाणी ही बॅच मी घेत आहे. ज्या बॅचमध्ये टोटली फॉलोअप तुमचा मी घेणार आहे, तुमचं टोटली अभ्यासाचं नियोजन मी करणार आहे. तुम्ही काय वाचता, काय सोडवता, किती चुकतंय, किती बरोबर येतं, हे सगळ्या गोष्टी त्या बॅचेसमध्ये असणार आहेत. तर अशी ही मेंटरशिप बॅच जॉईन करण्यासाठी किंवा माहिती मिळवण्यासाठी ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. तसंच ज्यांना मेंटरशिप बॅचची गरज नाही, ज्यांना असं वाटतं की ज्यांचा अभ्यास झालेला आहे, अशांसाठी रिव्हिजन म्हणून एक आपली बॅच या ठिकाणी आपण देत आहे, रेग्युलर बॅच. ती रेग्युलर बॅच तुम्ही जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, स्पर्धा परीक्षेमध्ये अभ्यास जर थांबला तर तुमची पोस्ट दुसरी जागा तुमची जागा कोणीतरी नक्की घेऊन देणार आहे. त्यामुळे तुमचा अप्रोच असा असला पाहिजे की पोस्ट मिळणार म्हणजे मिळणार. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, पोलीस बनणारे किंवा पी एस आय बनणारे ते ज्या दिवशी त्या परीक्षेची तयारी करतात त्या दिवशी त्यांना वाटतं की ते पी एस आय बनलेच. तसंच तुम्हाला आजपासूनच वाटलं पाहिजे की तुम्ही सुपरवायझर बनणार आणि तुमच्या गावामध्ये तुमचाच दबदबा असणार. लक्षात ठेवा, त्यासाठी नंबर आहे. अधिक माहितीसाठी या नंबरवर लवकरात लवकर चौकशी करा, कारण की डिप या ठिकाणी जे आहेत मेंटरशिपच्या बॅचेसपैकी चार पाच फक्त पाच जागा या ठिकाणी शिल्लक आहेत. किती जागा शिल्लक आहेत? पाच जागा शिल्लक आहेत. बॅचेस सुरू झालेले आहेत. जाहिरात कोणत्याही क्षणी येऊ शकतं, त्यामुळे तुमचा अभ्यास त्या लेवलपर्यंत होणं आवश्यक आहे. रेग्युलर बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता, मेंटरशिप बॅचेससुद्धा या ठिकाणी जॉईन करू शकता. तर आता या ठिकाणी आपण पाहणार आहे की पुढचे टॉपिक कोणकोणते आहेत. तर या ठिकाणी पुढचा टॉपिक आहे, तुम्हाला महिलांविषयी या ठिकाणी माहिती पाहिजे. जो महिलांच्या विषयीचा या ठिकाणी काय आहे घटक आहे महिला आणि बालकाचा, ज्याच्यामध्ये गरोदर स्त्रियांसाठी आहार कसा असावा, किती कॅलरी, बाळाच्या वाढीसाठी मातेचा आहार, गर्भिणीसाठी आहार, तसंच आहाराच्या अभावी होणारे रोग, महिलांचे रोग, जन्मापूर्वीचे संस्कार, गर्भिणी स्त्री आहार घटक तालिका, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी तुमच्या काय आवश्यक आहेत. नंतर अर्भकासाठी तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. अर्भक अपुऱ्या दिवसाचं मूल कसं का जन्मतं, त्याचे कारणं काय, बाळंतपण होण्याची महत्त्वाची कारणं काय, अपुऱ्या दिवसाचं मूल जन्मण्याची कारणं, बाळंतपणाची कारणं, कमी वजनाचं मूल जन्मण्याचे कारणं, अर्भकाचं वजन, मुंबईतल्या हाफकिन इन्स्टिट्यूटनं काही अर्भकाविषयी महत्त्वाची माहिती दिली ती माहिती, नवजात अर्भकास आवश्यक असणाऱ्या गोष्टी, अर्भकाच्या अकालतेचे कारण काय, अकाल तू अकाल अर्भकाच्या संगोपनातल्या काय काय अडचणी आहेत, कोणकोणते उपाय आहेत, मातेस कोणकोणत्या सूचना त्या ठिकाणी आहेत, श्वसन केंद्रकाचे अनियमित कार्य बालकांच्या, तसंच या ठिकाणी जन्मानंतर पहिल्या आठवड्यात घ्यायची काळजी, झिरो ते दोन वर्ष बाळाच्या आहाराचे सेवनाचे टप्पे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण या I C D एसमध्ये घेणार आहे. ज्यांना फक्त I C D S batch join करायची ते I C D S batch join करू शकतात. तर या ठिकाणी नंतर पुढचा घटक आहे बाल आरोग्य नर्सिंग, ज्याच्यामध्ये बाल आरोग्याची व्याप्ती, काळजी, वाढ, विकास, बाळाचा आहार, वयोगटानुसार लसीकरण, बालकाचं आरोग्य, गर्भाचे नवजात बाळाची काळजी, मुले सुदृढ होण्यासाठी बाल संगोपन, बाल कुपोषण, कुपोषण हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. नंतर पुढचा घटक आहे लसीकरण, सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम कोणकोणते होते, लसीचं व्यवस्थापन, गरोदरपणातले महत्त्वपूर्ण लसी, लसीचे प्रकार, या ठिकाणी वेगवेगळे लसीकरणाची कार्यपद्धत, लसीकरणाचं वेळापत्रक, वेगवेगळ्या प्रकारच्या लसी, भारतातल्या लसीकरण मिशन इंद्रधनुष्य, औषधाच्या उपचार पद्धती ज्याच्यामध्ये आयुष युनानी पद्धती आहेत, लसीकरण जे आहेत कोणकोणत्या लसी कशासाठी दिले जातात, नंतर कुपोषण चॅप्टर, कुपोषण कसं होतंय, कारणं, कुपोषणाची चिन्हे, त्याचे उपाय, कुपोषणाचे लक्षणे, कुपोषणाचे प्रकार, कुपोषणाचे गट, कुपोषणावरील उपचार, तर अशा बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आहेत. नंतर आहारमध्ये आहार, कर्बोदक, खनिज, आहारातले महत्त्वाचे घटक, प्रथिन, क्षार, या ठिकाणी नंतर जीवनसत्व, जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारे रोग, आरोग्यशास्त्रामध्ये या ठिकाणी आरोग्य म्हणजे काय, रोगाची व्याख्या, रोगाचे प्रकार कसे, कालावधीनुसार प्रकार, विषाणू रोग, साथीचे रोग कोणते आहेत, रोगाची लक्षणे काय, प्रसारानुसार प्रकार, जीवाणू रोग, चिंताजन विषाणू रोग, जुनाट रोग, प्रोटोझोआमुळे होणारे रोग, फंगसमुळे होणारे रोग, तर असे सगळे रोग, त्यांचे आजार, त्यांचे उपाय, बघा कृमीमुळे होणारे रोग, जनुकीय आजार, जीवनसत्वाच्या अभावामुळे होणारे रोग, तर असे जवळपास रोगाचेच पंधरा मुद्दे या नोट्समध्ये आणि आपल्या बॅचमध्ये आपण काय घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे असेल तसा एकही घटक सोडवला नाही, ठेवला नाही. तसंच जुन्या तुमच्या जेवढे प्रश्न झालेत सगळ्या प्रश्नपत्रिकेचं सोल्युशन आणि सगळ्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण या नोट्समध्ये सुद्धा आपण काय टाकलेलं आहेत. या नोट्स तुम्ही घरपोच सुद्धा मागवू शकता. रोग नियंत्रण आणि निर्मूलन कार्यक्रम, ज्याच्यामध्ये वाहकजन्य कार्यक्रम, अंधत्व कार्यक्रम, कर्करोग, मधुरोग, कुष्ठरोग कार्यक्रम, पोलिओ निर्मूलन कार्यक्रम, क्षयरोग निर्मूलन, जेवढे बी वेगळे निर्मूलन कार्यक्रम आहेत सगळेच. नंतर आरोग्याच्या केंद्राची रचना, कुटुंब कल्याणालय, वैद्यक परिषद कधी, महाराष्ट्र परिषद, त्रिस्तरीय रचना, प्राथमिक केंद्र, उपकेंद्र, समाज केंद्र, सर्व महत्त्वाच्या व्याख्या, किती लोकसंख्या पाहिजे, काय पाहिजे, सगळ्या सगळ्या गोष्टी, भारतातल्या लोकसंख्येची माहिती, महाराष्ट्रातल्या लोकसंख्येची माहिती, वय संरचना, लिंग गुणोत्तर, स्थलांतर, एस सीची लोकसंख्या, लोकसंख्येची घनता, आकार, साक्षरता, ह्या सगळ्या गोष्टी, वर्तमान किती संख्या आहे, भाषेनुसार लोकसंख्या, तुलनात्मक माहिती, मानवी शरीर या ठिकाणी कशा प्रकारे वर्क करते, श्वसन संस्था, उत्सर्जन, पचन, प्रजनन संस्था, ज्ञानेंद्रिय काय, ग्रंथी, संप्रेरके, या ठिकाणी इस्ट्रोजन काय, मालाडी काय, कुटुंब गर्भधारण निरोधक गोळ्या काय, सगळं सगळं अभ्यास त्या ठिकाणी कशामध्ये काय काय कंटेंट असते. नंतर या ठिकाणी बालकांच्या संबंधी, अंगणवाडीशी संबंधित महत्त्वाच्या काही योजना असतील त्या महत्त्वाच्या योजना यामध्ये आहेत. जवळपास बेटी बचाव योजना, बेटी पढाओ, भाग्यश्री योजना, अशा खूप साऱ्या पंचवीस तेवीस योजना या ठिकाणी आहेत. कुटुंब नियोजन कार्यक्रम, स्वास्थ्य कार्यक्रम, बाल कार्यक्रम, रोगविषयक संघटना कोणकोणत्या आहेत, महिला बालकांविषयीचे कोणकोणते कायदे आहेत, महिला बालकांविषयी कोणकोणते आयोग आहेत त्याचीसुद्धा माहिती, नंतर महत्त्वाची धोरणं. तर असं या ठिकाणी महाराष्ट्राचं बालक धोरण, महिला धोरण, लोकसंख्या धोरण, राष्ट्रीय धोरण, लोकसंख्या धोरण, अंगणवाडी संबंधित दिनविशेष, तर असे महत्त्वाचे या ठिकाणी वेगवेगळे टॉपिक्स, या ठिकाणी टॉपिक्सचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना या टॉपिकची लिस्ट पाहिजे असेल त्यांनी at the rate double O academy at the rate double O academy हे टेलिग्राम चॅनलवर जा आणि त्या टेलिग्राम चॅनलवर मी I C D S महत्त्वाच्या टॉपिक लिस्ट म्हणून हे पी डी एफ मी तिथे अपलोड करतो, तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. तसंच ज्यांना खरंच अंगणवाडी सुपरवायझर व्हायचं असेल तुमच्यासाठी या ठिकाणी खरंच चान्स आहे आणि या चान्सचं तुम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय तुम्ही राहायचं नाही. ज्यांना नोट्स पाहिजे असतील त्यांना सगळ्या नोट्स या ठिकाणी घरपोच मिळू शकतात. परत एकदा सांगतो, तुमच्याकडे पुस्तकं असणं आवश्यक आहेत. ज्यांनी पुस्तकं घेतले नसतील त्यांनी पटापट पुस्तकं घ्या. कोणकोणते पुस्तक पाहिजेत मी व्हिडिओ टाकलेले आहेत ते बघून घ्या, किंवा ज्यांच्याकडे गावात पुस्तकं मिळत नसतील ते मला मागू शकतात. ज्यांच्याकडे पुस्तकं आहेत त्यांनी आता नोट्समधून अभ्यास करा, किंवा ज्यांच्याकडे टाईम कमी आहे ते नोट्समधून अभ्यास करू शकतात. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमचे काही प्रश्न असतील तर माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही काय करू शकता, संपर्क करू शकता. आणि आपली शंभर टक्के सिलेक्शनवाली मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला बरेच दिवस झाले माहिती आहे की बॅच आपल्या सुरू झालेल्या आहेत. फक्त पाच जागा या ठिकाणी काय आपल्या शिल्लक आहेत. किती जागा शिल्लक आहेत? पाच जागा शिल्लक आहेत. आज संध्याकाळपर्यंत त्या पाचही जागा मला वाटते या ठिकाणी भरून जातील. नंतर ही बॅच या ठिकाणी काय अंगणवाडीची क्लोज होणार आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही सांगू शकता. धन्यवाद.